सुप्रभात मंडळी, थेट पंढरपूरवरून मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे स्पेशल दिवस. आज आमच्या संगमेश्वर तालुक्याची अखंड दिंडी पंढरपुरात निघणार आहे. सो आपल्या गावाकडचे कोकणातले वारकरी कसे पांडुरंगाच्या या भक्तिभावामध्ये तल्लीन होतात किंवा दिंडीमध्ये मनमुरादपणे आनंद घेतात पाहायला मिळणार आहे. मंडळी, वारी तशी काही सगळेच लोक करत नाही, पण घर बसल्या तुम्हाला पंढरपूर दर्शन होत असेल आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. मंडळी चला, आता आपली वारीला सुरुवात होणार आहे. वरती पूजा वगैरे झाली, आम्ही जिथे होतो तिथे राहिला आणि तिथूनच आता आपण खाली आलोय आणि खालून मग आता इथून पंढरपुरात आपली दिंडी फिरणार आहे. चला चला, दिंडीला सुरुवात झालेली आहे आणि आपण दिंडीमध्ये सामील झालो आहोत. आज पण आपण मस्तपैकी मनमुराद नाचण्याचा आनंद घेणार आहोत दिंडीमध्ये.
तुमचे व्हिडिओ बघतो मी.
होय,
काल तुमची आठवण काढली, पण काल तुमचा मोबाईल नंबर असला कॉलच करता आला नाही तुम्हाला काल.
काय नाव तुमचं?
कृष्णा अल्लापूरकर.
याच इकडचे पंढरपूर.
पंढरपूर, हा पंढरपूरचेच आहे.
मंडळी, आपण आपल्या तालुक्याच्या वारीमध्ये सामील झालो होतो, पण आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले थेट पंढरपूरहून. दादा, नाव सांगा.
हा, कृष्णा पाल्लापूरकर.
बरं, कसे वाटतात व्हिडिओ आमच्या कोकणातले?
छान वाटले.
भेटून छान वाटलं.
व्हिडिओ वगैरे छान असतं साहेब, मी बघतो. तुमची काल आठवण काढलेली, पण मोबाईल नंबर नसल्यामुळे त्यामुळे भेटता आलं नाही.
धन्यवाद, धन्यवाद. चला, पंढरपुरात देखील आपल्या इकडे म्हणजे आपले कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. खूप भारी वाटलं भेटून दादा.
Thank you sir.
Yes.
चला मंडळी, आपली दिंडी श्री तांबडा मारुती मंदिर जवळ पोहोचले. जय श्रीराम, श्रीराम भक्त हनुमान की जय. फायनली आता आपण इथून उद्धव घाटातून खाली उतरणार आहोत आणि मग पुढे कुठे जाणार असं?
अरे चंद्रभागेवर.
चंद्रभागेत आणि मग पुढे
चंद्रभागेवर दिंडी प्रदक्षिणा मार्ग.
प्रदक्षिणा मार्गावरती. बरं चला. जय श्रीराम. नमस्कार, जय हरी माऊली, जय हरी जय हरी. मंडळी, आपले मित्र दिनेश गुरव देवरुखचे, मारळचे ना, मारळचे,
मारळचे, मार्लेश्वर.
दिंडीमध्ये भेट झाली आहे. गावाकडच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपले गुरव साहेब असतात. भेटून छान वाटलं.
ओके, पांडुरंग रे दादा.
पांडुरंग हरी.
मंडळी, आत्ताच आपली दिंडी, तालुक्याची दिंडी चंद्रभागेच्या वाळवंटामधून पुढे सरली आहे आणि भक्त पुंडलिकांच्या मंदिराजवळ आली आहे. चला.
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे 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 ओ राधे राधे. देव तुकाराम. मंडळी, दिंडीची फेरी आता थोड्याच वेळात पूर्ण होणार आहे. जिथून आपण निघालोय ना तिथे परत एकदा आपण आलो आहोत. हा, चला, फायनली आपली दिंडी जिथून आपण सुरुवात केलेली तिथे परत आली आहे. चला,
माऊली तुकाराम
माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम माऊली माऊली. राधे उगाडी. हा.
हा. हा. कृष्ण राधा राधा कृष्ण राधा. हा. की जय जय.
आता सगळ्यांनी अंग सोडा.
हा,
सगळ्यांनी म्हणतात आता आग सोडा, रिलॅक्स मग दादा किती मजा आली ना.
रिलॅक्स व्हा. चला. मजा आली, मजा आली. वारीमध्ये तर मजाच येते. कसं आहे, हे सुख किंवा हा आनंद शब्दात वर्णन करण्यासारखा नाहीये. ज्याला हे सगळं एक्सपिरियन्स करायचं आहे त्याने वारीत आलं पाहिजे.
वारीत आलं पाहिजे आणि नक्की.
सो मंडळी बघा, आताच नगर प्रदक्षिणा झाली आणि दिंडी आपली परत एकदा जिथून आपण निघालो तिथेच आली आहे. फायनली शिऱ्याचं नियोजन आहे, प्रसाद म्हणून सगळ्यांना शिरा वाटप आहे आणि बरोबर दमून आल्यामुळे काहीतरी फ्रुटी आहे. तर मंडळी फायनली आपली दिंडी नगर प्रदक्षिणा करून आपण आता आपल्या जिथे आपण दिंडीला सुरुवात केली तिथे परत आलो. आता मग मी रूमवरती आलो आहे, दिंडी आपली झाली आहे आणि आता जरासं फ्रेश झालो आहे. मंडळी खरं तर या दिंडीबाबत सांगायचं झालं तर सगळेच आपल्या वयाचं देहभान विसरून या दिंडीमध्ये अक्षरशः आहे ना बेभान होऊन नाचतात. सो खरंच दिंडीमधली कुठली एनर्जी आता प्रत्येक वयोगटाचा माणूस, खरं तर म्हातारी माणसं जी बुजुर्ग माणसं आहेत ती देखील आपलं म्हणतात ना वय विसरून अक्षरशः कुठून त्यांच्यामध्ये ही एनर्जी येते ना तेच कळत नाही. पण नक्कीच एकदम भारी मजा आली, वेगळाच एक्सपिरियन्स होता. मला असं वाटतंय आता की मी आषाढी जी एकादशीची वारी असते तर त्या वारीला देखील यावं. खरं तर कार्तिक वारी मी दोनदा केली आहे, पण एकदा मला आषाढी वारी करायची आहे, मी नेहमीच म्हणत असतो. पण त्यावेळी आपल्या इकडे कोकणात पाऊस वगैरे असतो. पण ठीक आहे, आपण प्रयत्न करू, जमलं विठुरायाच्या आशीर्वादाने तर नक्कीच आषाढी वारी जी आहे ते देखील आपल्याला करता येईल. असो म्हणजे तुम्हाला हा आमच्या कोकणकराच्या दिंडीचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये आवर्जून लिहा पांडुरंग हरी. तर मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.